हाय एव्हरीवन, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्यापैकी बरीच सारी लोकं फराह खानला ओळखतच असतील. ही एक मूवी डायरेक्टर आहे. एका न्यूज चॅनलवर त्यांचा मस्त इंटरव्ह्यू झालेला. त्यामध्ये त्यांना एक प्रश्न विचारला, तुम्ही सोशल मीडियावरून कंटेंट क्रिएट करून किती पैसे कमवताय? कारण तुम्हाला माहिती पाहिजे, फराह खानचा पण एक चॅनल आहे. त्या चॅनलवरती कुकिंगचे व्हिडिओ दाखवते. ती कसं बनवते, एखाद्या सेलिब्रिटीला बोलवून किंवा एखाद्या फेमस यूट्यूबरला बोलवते. खूप सारे नवीन नवीन कंटेंट तुम्ही यांच्या चॅनलवर बघू शकता आणि त्यांचे लाखो सबस्क्रायबर झालेत. हा प्रश्न इंटरव्ह्यूमध्ये त्यांना विचारला होता की तुम्ही कंटेंट क्रिएटरमधून किती पैसे कमवता? फराह खानचं जे उत्तर होतं ते खूप मोठं मोटिवेशन होतं. तिनं सांगितलं, ती ज्यावेळेस मूवी डायरेक्ट करत होती अगोदर, जेवढे पैसे ती त्यातून कमवत नव्हती तेवढे पैसे ती आत्ता यूट्यूब चॅनलमधून कमवतीये. कदाचित त्याच्यापेक्षाही जास्त पैसे ती आत्ता कमवत असावी. आणि हे किती मोठं मोटिवेशन होऊ शकतंय इमॅजिन करून बघा. एखाद्या मूवी डायरेक्टरनं यूट्यूब चॅनल खोललं, जेवढा पैसा मूवीमधनं कमवू शकत नाही त्याच्यापेक्षा जास्त पैसा यूट्यूबमधून कमवते. यासाठी सांगते, तुम्ही सुद्धा यूट्यूबचं चॅनल चालू करा. म्हणून माझे तुम्हाला मोटिवेट करण्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. हारायचं नाही. खूप सारे यूट्यूबर होत नाही म्हणून मधूनच सोडून देतात. खूप सारे व्हिडिओ बनवून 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 लोक थकून जातात. मग मनामध्ये असा विचार येतो की बस आता हे सोडून द्यायचं. आता मी तुम्हाला थोडीशी माझी मागची स्टोरी सांगते. मी ज्यावेळेस यूट्यूब चॅनल चालू केलता त्यावेळेस मला पाच, दहा, वीस अशा व्ह्यूज यायच्या. यूट्यूब चॅनल चालू करायच्या आधी मी एक साधी हाऊसवाईफ होती, म्हणजे मला काहीच करावं असं वाटायचं नाही. त्यामध्ये मुलं सांभाळणं, स्वयंपाक करणं, रोजचा रोजची कामं करणं, हेच माझं लाईफ चालू होतं रोज डेली. मी स्वतःहून मोटिवेट झाली आणि आता तुम्हाला मी मोटिवेट करण्याचा प्रयत्न करते. तुम्ही हार मानू नका, मागं सरायचं नाही. चॅनल चालू करा आणि जिद्दीनं कामाला लागा. कंटिन्यू व्हिडिओज बनवत राहा आणि कंटिन्यू व्हिडिओ बनवल्यामुळं एक ना एक दिवस नक्की तुम्हाला पैसे मिळणार.
तुम्ही रील्स टाका, पोस्ट टाका किंवा मोठा व्हिडिओ टाका, पण एकही दिवस चुकवायचं नाही. तुम्ही जर मिडल क्लास फॅमिलीमधून असाल आणि महिन्याला तुम्हाला वीस हजार मिळत असतील यूट्यूबमधून, तर ते तुम्हाला थोडे झाले का? तुम्ही यूट्यूबमधनं फक्त वीस हजारच कमवू शकताय असं नाही, ती फक्त एक तुमच्यासाठी सुरुवात असणार आहे. तुम्ही त्याच्यामधून लाखो करोडो रुपये मिळवू शकताय. मी पण असंच, चला आपण पण चालू करून बघूया, असंच एक म्हणून मी चालू केला होता यूट्यूब चॅनल. सुरुवातीला लोक पैसे किती मिळतील ह्याच्यावर जास्त फोकस करतात, पण त्यामध्ये तुम्ही आपला व्हिडिओ कसा छान होईल, त्याचं एडिटिंग किती सुंदर होईल ह्याच्यावर जास्त काम केलं पाहिजे. तुम्ही किती पैसे मिळतील हा विचार पहिल्यांदा मनातनं काढून टाका आणि आपला व्हिडिओ कसा व्हायरल होईल ह्याच्यावर जास्त फोकस करा. आणि तुम्हाला यूट्यूबमध्ये काम करायचं आहे ना, सगळ्यात महत्त्वाचं लाजायचं बिलकुल नाही. घरातले काय म्हणतील, शेजारचे काय म्हणतील, आजूबाजूचे काय म्हणतील ह्याच्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. तुम्ही सक्सेस झाल्यावर जे हे बोलणारे लोक आहेत ना, ते आपोआप सगळ्यांना तुमच्याविषयी चांगलं सांगायला सुरुवात करणार. ज्या वेळेस तुम्हाला घाण खराब कमेंट यायला चालू होतील त्यावेळेस समजून जायचं तुम्ही व्हायरल झालाय. जर तुम्ही प्रसिद्ध होण्यासाठी व्हिडिओ कराल तर पैसा आपोआप तुमच्या मागे येईल. आता सध्या मॅक्झिमम लोक पैसा बघूनच यूट्यूबवर येतात आणि हे सगळ्यात चुकीचं आहे. तुमच्या एक्सपेक्टेशनला थोडंसं बाजूला ठेवून व्हिडिओ कसा व्हायरल होईल त्याच्यावर जास्त फोकस करा. आजकाल फराह खान यूट्यूबवरनं कशी पैसे कमवायला लागली, कारण तिचं पहिल्यांदाच नाव झालेलं आहे. सुरुवातीला लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करा. सगळ्यात पहिल्यांदा फेमस व्हा, व्हायरल व्हा आणि स्वतःचं ब्रँडिंग करा. नंतर तुम्ही कोणताही व्हिडिओ टाका, लोक बघण्यासाठी तडपणार आणि फक्त तुमचे आणि तुमचेच व्हिडिओ यूट्यूबला गाजणार आणि ते कंटिन्यू पण गाजतच राहणार, कारण तुम्ही आधीच फेमस झालाय. आणि तुम्हाला माहीत आहे, जेवढे लोक तुमचा व्हिडिओ बघतील तेवढे पैसे मिळणार आहेत तुम्हाला. आणि जुना झालेला व्हिडिओ जेव्हा दहा वर्षानं पण बघतील तेव्हा पण पैसे तुम्हाला मिळतच राहणार आहेत. तुमचे हजारो चॅनेल डिलीट होत अथवा नवीन बनवत, तुम्हाला घाबरायची गरज नाही, कारण तुम्ही आधीच फेमस झालेला आहे. परत तुम्हाला फेमस होण्याची गरज नाही. काही लोक तर असे विचार करतात, मी आज यूट्यूबचा चॅनल चालू केलाय, आता एका महिन्यानंतर मला लाख लाख रुपये यायला सुरुवात होणार. पण असं नाही आहे.
इथं काही पैशाचं झाड नाही, तुम्ही आला आणि पटकन तोडून गेला असं होत नाही. तुम्हाला एक एक गोष्ट शिकावी लागणार आहे. अशाच यूट्यूबच्या मोटिवेशनसाठी माझे व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया आता आपण माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.